आता बदलत्या परिस्थितीकडे बघितल्यानंतर माणसाला असं वाटतं की याला मुस्लिम आणि मावळा काय बोलतोयस तू?
हा, जसं तुम्हाला प्रश्न पडला तसं आमच्या एका मित्राला पण प्रश्न पडला. त्यानं माझ्या दुसऱ्या मित्रापाशी ती बोलून दाखवलं की सादिक भाईंना आता मुस्लिम मावळा काढावासा वाटला, म्हणजे हे मोदींचं यश आहे की मुस्लिम समाजाने शिवरायांच्या बद्दल तिरस्कारच होता.
हम्म. हम्म.
तर आमचा दुसरा मित्र होता, त्याने त्याला समजून सांगितलं की सादिक भाई दोन हजार दोन तीनला त्यावेळेस हे काम पूर्णपणे करत नव्हते, त्यावेळेस सुद्धा छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला सांगत होते. मी बसाबा पेठेत राहिला होतो, शिवसैनिक मित्र मंडळ, गणेश मंडळ होते, त्याचा अध्यक्ष स्वतः मी होतो. आणि महत्वाचं म्हणजे ज्यावेळेस शिव छत्रपती शिवाजी महाराजांचं चरित्र आपण वाचायला लागतो, माझ्याकडे दोन हजार चौदाचे फोटोग्राफ आहेत कर्नल सुरेश पवार साहेबांचं, त्यांनी छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड काढलं होतं, त्याच्यामध्ये त्यांनी संपूर्ण इतिहास लिहिलेला होता.
हम्म. हम्म.
मग ही कन्सेप्ट अशी आहे की जसं स्वराज्य आहे हे प्रत्येकाला आपलं असं वाटेल राज्य आहे, त्याच्यामुळे जात धर्म पंथ कुठंच नाही ना.
हम्म.
त्याच्यामध्ये जर जात धर्म पंथ असता तर मग मादारी मेहतर तिथं थांबला नसता.
हम्म. कसा आला? पठाणांची फौज शिवाजी महाराजांकडे होती.
नूरखान बेग, सातशे पठाण आहेत, असंख्य उदाहरण आहे.
हम्म.
जेवढं आपण वाचू, मग आम्ही तो अभ्यास करताना आमच्या लक्षात आलं की छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पद्धत होती तीच संभाजी महाराजांची होती, त्यांनी जातभेद केलं नाही. संभाजी महाराजांचा मृत्यू फक्त समोर ठेवून त्यांना धर्म आणि जातीमध्ये अडकवलं जातं.
पाटील पाटील घेऊन आला Patilaki.